नमस्कार. काही करून मुक्ताला खूपच काळजी वाटत असते. ती म्हणत असते, नाही नाही, खरंच मला असं का वाटतंय की कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, पण माझ्या नजरेला मात्र ते दिसतच नाही. अभिषेकची बायको आहे हे तर मला सत्य समजलंय, पण कोणतीही बाई आपल्या नवऱ्याचं लग्न होत असताना अशी शांत कशी काय बसू शकते? मला खरंच तिच्या या गोष्टीची कमालच वाटते. आणि म्हणूनच तिने मिहीरला फोन केलेला असतो. ती मिहीरला सांगते, मिहीर काही कर पण अभिषेकच्या बायकोची बायकोचं नाव आणि बायकोचा नंबर शोधून काढ म्हणजे काढ. तेव्हा मात्र मिहीर बोलतो, हो मुक्ता वहिनी, तू काळजीच करू नकोस, पुढच्या एक तासाच्या आत मी तुला अभिषेकच्या बायकोचा नंबर आणि तिचं नाव पाठवतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंद्रा सागरला म्हणत असते, काय रे सागऱ्या, मुक्ता काय करतीये? तेव्हा लगेच सागर म्हणतो, मम्मी तुला तर माहितीच आहे ना मुक्ताचं काय चाललंय ते, त्या काय करतात काय नाही त्यांचं त्यांनाच समजत नाही. काही झालं तरी त्यांचा अभिषेकवरती विश्वासच नाही. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, असू दे, तिला काय करायचंय ते करू दे, पण आपल्याला तो पोरगा लय भारी वाटतो. खरं तर बघायला गेलं तर आपल्या कोमलसाठी मी असला पोरगा शोधलाच नसता, मला सापडलाच नसता तर. तेव्हा मात्र सागर म्हणतो, मग मम्मी मी तर तेच म्हणतोय ना, पण काही झालं तरी मुक्ता समजून घ्यायला पाहिजेत ना. मुक्ता मात्र ते समजूनच घेत नाहीत. मुक्तांचं आपलं एकच नाही, अभिषेक, अभिषेकचं लग्न झालंय म्हणजे झालंय. हे ऐकून इंद्रा बोलते, काय तू काय बोललास रे, त्या अभिषेकचं लग्न झालंय असं ती मुक्ता म्हणते? मग सागऱ्या कुठंतरी पाणी मुरतंय, आपली मुक्ता कधीच खोटं बोलत नाही, तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच सागर बोलतो, मम्मी तू सुद्धा. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हे बघ सागऱ्या, इथं माझ्या लेकीचा प्रश्न आहे, जर का मुक्ताला काही गोष्टी खटकत असतील तर तिला तिच्या पद्धतीने शोध घेऊ दे, तू त्याच्यामध्ये लुडबुड करू नकोस आणि तू इकडचं तिकडं करू नकोस. तेव्हा मात्र सागर म्हणतो, मम्मी मी तर मुक्तामध्ये लुडबुड करतच नाही, मुळात मला मुक्तामध्ये लुडबुड करायचीच नाही, कारण मुक्ताची ही गोष्टच मला पटलेली नाही. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, जाऊ दे ना सागऱ्या, तुला काय करायचं आहे आणि तू कशाला उगाच जास्त हे करतोयस, सोड विषय, आता सर्व गोष्टी क्लिअर होतीलच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, थोड्या वेळाने मिहीरने मुक्ताला फोन केलेला असतो आणि तो मुक्ताला म्हणत असतो, मुक्ता वहिनी अनुजाचा नंबर भेटलाय. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अनुजा, आता ही अनुजा कोण? तेव्हा मिहीर बोलतो, अभिषेकच्या बायकोचं नाव अनुजा आहे. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, ठीक आहे, तू लवकरात लवकर मला नंबर पाठव आणि मी सांगते त्या ठिकाणी भेट. तेव्हा लगेच मिहीरने तो नंबर पाठवलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मुक्ता मिहीरला भेटण्यासाठी बाहेर आलेली असते. त्याच वेळेला मिहीर मुक्ताला बोलतो, मुक्ता वहिनी काय करायचं ठरवलंयस? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, आता तू बघच, आणि ती लगेच अनुजाला नंबर लावते. अनुजाला फोन लावल्यानंतर अनुजा फोन उचलते आणि त्याच वेळेला मुक्ता म्हणते, हॅलो, तुम्ही अनुजा बोलताय का? तेव्हा लगेच अनुजा बोलते, हो मी अनुजाच बोलते. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, हॅलो अनुज अनुजा, तुमच्या नवऱ्याचं नाव अभिषेक आहे का? अहो शेजारच्या रस्त्यावरती त्याचा ऍक्सिडेंट झालाय, जोरात अपघात झालाय, लवकर या, एका ट्रकने त्यांना उडवलंय. हे ऐकताच अनुजा बोलते, अहो तुम्ही फक्त मला ऍड्रेस पाठवा हो, मी लगेच येते, माझ्या नवऱ्याला जास्त काही लागलं नाही ना? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, नाही नाही तुम्ही या लवकर, लवकरात लवकर या, आम्ही त्यांना सीसी सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत. तेव्हा लगेच अनुजा बोलते, thank you so much, तुम्ही या, तुम्ही या, इथे या, मी तुम्हाला घ्यायला थांबते. तेव्हा लगेच अनुजा म्हणते, हो मी आलेच. तेव्हा लगेच मुक्ताने फोन ठेवलेला असतो. मुक्ताने फोन ठेवल्यानंतर मिहीर मुक्ताला म्हणतो, मुक्ता वहिनी तू काय करतेस? अगं असं काही झालं नाही, आपल्याला माहिती आहे, तुला वाटतं ती अनुजा येईल म्हणून? तेव्हा मात्र लगेच मुक्ता बोलते, हो नक्कीच येणार ती अनुजा, आपल्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट झालाय, आपल्या नवऱ्याचा अपघात झालाय, तो खूपच क्रिटिकल आहे. हे ऐकल्यानंतर कोणती बायको घरात बसून राहील? तेव्हा मात्र मिहीर बोलतो, कमाल आहे तुझी वहिनी, खरंच मानलं पाहिजे तुला, काय आयडिया लावलेस, एक नंबर, मला तर तुला खूपच आभार मानावेसे वाटतात, अशी आयडिया माझ्या डोक्यात आलीच नसती. तेवढ्यात मात्र तिथे अनुजा आलेली असते. अनुजाला बघताच मुक्ता तिच्या समोर जाते आणि म्हणते, तुम्ही अनुजा अभिषेक का? तेव्हा लगेच अनुजा बोलते, हो तुम्हीच मला फोन केला होतात का? त्यावेळेला मुक्ता म्हणते, हो मीच केला होता. त्यावेळेला अनुजा बोलते, चला ना प्लीज, माझा नवरा कुठे आहे, मला घेऊन चला ना, मला त्याला बघायचं आहे. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, अनुजा तुम्ही पहिल्यांदा शांत व्हा, तुम्ही उगाचच एवढे हायपर होताय, एवढं हायपर व्हायची काही गरज नाही, तुम्ही शांत व्हा बघू. तेव्हा मात्र अनुजा बोलते, अहो तुम्ही काय बोलताय, माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आणि मी शांत होऊ? अहो माझ्या नवऱ्याला बघितल्याशिवाय माझ्या जीवात जीव नाहीये आणि तुम्ही असं कसं काय बोलताय? तेव्हा मात्र मुक्ता बोलते, तुमचा नवरा दुसरं लग्न करतोय तरी सुद्धा तुम्ही घरात लपून राहता, तुमच्या नवऱ्याला पाठिंबा देता, एखाद्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होताना बघताय, तरी सुद्धा तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्हाला त्या घरात येऊन त्या घरातल्या लोकांना सर्व गोष्टी सांगितल्या पाहिजेत? तेव्हा मात्र अनुजा बोलते, तुम्ही कोण? त्याच वेळेला लगेच मुक्ता बोलते, मी तीच ज्या मुलीशी तुमचा नवरा लग्न करतोय त्या मुलीची वहिनी, मी मुक्ता सागर कोळी. हे ऐकताच अनुजाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. अनुजाला काय करावं तेच सुचत नसतं. अनुजा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला मुक्ता म्हणते, तुमचा नवरा अगदी व्यवस्थित आहे, पण लपलेल्या बाईला घरातून बाहेर कसं काढायचं त्यासाठी मला हे सर्व करावं लागलं आणि म्हणूनच मुद्दामून मी हे सर्व करवून आणलं. आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरी सुद्धा तू अभिषेकचं लग्न थांबवशील.
त्यावेळेला मात्र अनुजा खूपच अस्वस्थ होते. त्यावेळेला मुक्ता म्हणते, तुमच्यामुळे, तुमच्या नवऱ्यामुळे माझ्या नंदेचं आयुष्य उद्ध्वस्त होणार. तिला चार चौघात कोणीही काही बोलणार ते चालेल का तुम्हाला? अहो तुम्ही स्वतः स्त्री आहात ना, तरी सुद्धा एखाद्या स्त्रीबद्दल असा विचार करताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र चांगलाच धक्का अनुजाला बसलेला असतो आणि अनुजा बोलते, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अभिषेक सागरच्या घरी आलेला असतो आणि तो लग्न कसं करायचं यावरती डिस्कशन करत असतो. तेवढ्यात मात्र मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते, अभिषेक तुमच्यासाठी मी खास असं सरप्राईज आणलंय आणि ते सरप्राईज बघितल्यानंतर कदाचित तुम्हाला खूप मोठा धक्का बसू शकतो. तेव्हा मात्र अभिषेक खूपच घाबरतो आणि मुक्ता बाजूला होते आणि बोलते, या ना प्लीज आत या. अनुजाला समोर बघून तर सावनीची चांगलीच बोलती बंद झालेली असते. ती स्वतःशीच बोलते, ही मुक्ता कधीच मला जिंकू देणार नाही. ही मुक्ता जोपर्यंत कोळ्यांच्या घरात आहे ना तोपर्यंत मी या कोळींना उद्ध्वस्त करू शकत नाही. अभिषेक मात्र चांगलाच गप्प बसतो. त्यावेळेला लगेच सागर म्हणतो, मुक्ता काय हे, तुम्ही कोणाला घेऊन आलाय? त्यावेळेला लगेच मुक्ता म्हणते, अनुजा तुम्ही सांगाल का तुम्ही कोण आहात? तेव्हा मात्र लगेच अनुजा बोलते, तुमच्या बहिणीशी जो मुलगा लग्न करणार आहे त्या मुलाची मी बायको आहे, अनुजा अभिषेक. हे ऐकून मात्र सागरला धक्का बसलेला असतो. सागर मुक्ताकडे बघतो आणि बोलतो, म्हणजे तुम्ही बोलत होता ते खरं होतं? त्यावेळेला मुक्ता बोलते, ऑफकोर्स, का खरं नसणार ते? सागर मी तुम्हाला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकलं नाही. तुम्ही स्वतःच तेच खरं केलं, मग मी तरी काय करणार? मला सुद्धा गप्प बसावं लागत होतं. पण अभिषेक तू असं का केलंस बोल. तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, मुक्ता प्लीज तुम्ही माझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट वगैरे करू नका. जर का करायचीच असेल तर या सावनीच्या विरोधात करा. ही सावनी तुम्हाला साधी बोळी असल्यासारखं दाखवते, पण मात्र ही सावनी अजिबात साधी बोळी नाही, एक नंबरची खोटारडी बाई आहे ही. तेव्हा मात्र मुक्ता सावनीच्या सणसणीत कानाखाली मारते आणि इंद्रा सावनीला धक्के मारून घराबाहेर हाकलते आणि म्हणते, तुझ्या या साध्या बोळ्या चेहऱ्यामागे खरंच एक कडवट सावनी लपले. ती काहीही करू शकते, कुणालाही उद्ध्वस्त करू शकते, हे मला समजून चुकलंय. आता मात्र मी तुला या घरात राहू देणार नाही, कायमचं तू या घरातून चालतं पडायचं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सावनीला बसलेला असतो. तेवढ्यात कोमल येऊन अभिषेकच्या सणसणीत कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला माझ्यासोबत असं करताना? तुम्हाला काय वाटलं मित्रांनो? आता खरोखर मुक्ताने तर अभिषेक आणि सावनीचा खरा चेहरा तर सागर समोर आणलाय, पण सावनीला एवढ्या सहजासहजी सोडायला पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.